नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. खानदेशात पावसाने नुकसान सुरूच. 10 ते 12 दिवसापासून विविध भागात पाऊस सुरू. शेतकऱ्यांना मिळणार संरक्षक कारवान शॉन. अकोला जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाने केळी पिकांचे नुकसान. दिल्लीतून नाही तर शेतातून संशोधनाची दिशा ठरणार, कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान. पुणे जिल्ह्यामध्ये मान्सूनपूर्व पावसाने शेतमालाचे नुकसान. कापूस उत्पादकांना बियाणा सरळ वाणाचा पर्याय द्या, अशी मागणी शेती प्रश्नाचे ज्येष्ठ अभ्यासक विजय जावंधिया यांनी केली. मागेल त्याला शेततळ्याच्या अनुदानात वाढ करण्याचा विचार, उपमुख्यमंत्री अजित पवार. जालना जिल्ह्यातील मध्यम लघु प्रकल्पांनी गाठला तळ. वाशिम जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसामुळे भुईमुगाचे नुकसान. कृषी सहाय्यकाच्या संपामुळे गाव पातळीवरील कामकाज ठप्प. 2 ते 3 दिवसापासून चालू आहे संप. खानदेशात खत लिंकिंगबाबत कारवाईच्या सूचना, गुलाबराव पाटील. खानदेशमध्ये खत लिंकिंगबाबत कारवाईच्या सूचना, पालकमंत्री गुलाबराव पाटील. कोल्हापूर जिल्ह्यात मेघगर्जनेसह पाऊस. मान्सून 5 जूनपर्यंत सक्रिय होणार. महाराष्ट्रात ढगफुटी, हवामान खात्याचा अंदाज खरा ठरला. बीड, शिर्डी, रायगड, कोल्हापूर, पुणे या ठिकाणी धोधो पाऊस. पुणे शहर आणि जिल्ह्यात आज राहणार पावसाचा धुमाकूळ, IMDचा इशारा. शेतकऱ्यांसाठी एक राष्ट्र एक कृषी एक टीम, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग यांची मोठी घोषणा. छत्र्या काढाच आता, राज्यात आजपासून पावसाच्या सरी. 19 ते 25 मे सतर्कतेचा इशारा. राज्यात आजपासून मुसळधार पावसाचा अंदाज. कृषी योजनेच्या लाभासाठी फार्मर ID मोहिमेला गती द्या, शिवराज सिंग चौहान यांचे निर्देश. PM किसान व नमो शेतकरीचे 2-2 हजार रुपये सोबतच जमा होण्याची शक्यता. जास्तीत जास्त 2 ते 3 दिवसाच्या अंतरावर पैसे जमा होतील. जूनमध्ये पैसे जमा होण्याची शक्यता आहे. मात्र याबद्दल सरकारने अजून कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. सूत्र. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.